नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहत आहे PCMC news. सध्या सर्वत्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. आता जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि महानगरपालिकांच्या निवडणुकांचा देखील मार्ग मोकळा झाल्यानं आता सगळीकडं या निवडणुकांचे पडघम वाजू लागले. मुळात pimpri chinchwad असो, Pune असो किंवा महाराष्ट्रातली कोणतीही महापालिका असो, तिच्यावर कब्जा मिळवणं हे प्रत्येक पक्षाचं स्वप्न राहिलंय. त्यामध्ये भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल किंवा मग मविआतले इतर घटक पक्ष असतील. पण आता मविआतला एक घटक पक्ष आणि महायुतीतला एक घटक पक्ष या दोघांनी एकत्र येऊन महापालिका लढवायचं ठरवलंय असं म्हटलं तर आश्चर्य होईल. पण आता तशी बातमी समोर येते. हे दोन पक्ष कोणाचे? तर पूर्वी एकच होते, त्या पवार कुटुंबाचे, अर्थात sharad pawar आणि अजित पवार यांचे राष्ट्रवादी हे दोन पक्ष. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस येत्या 12 डिसेंबरला म्हणजेच शरद पवारांच्या वाढदिवसानिमित्त एकत्र येण्याची या ठिकाणी आता चर्चा सुरू आहे. खरं तर शरद पवारांच्या वाढदिवशी या दोघांनीही एकत्र आल्याची अधिकृत घोषणा होणार असल्याची माहिती समोर येते. पण या सगळ्या एकत्र येण्यामुळं नेमका फायदा कुणाला आणि तोटा कुणाला या मुद्द्यावर मात्र चर्चा होणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजेच 12ला काका पुतण्याचा एकीचा नारा, मग कुणाचे वाजणार 12? पण मुळातच जी एकसंध राष्ट्रवादी होती तिची दोन शकलं झाली. काही जण शरद पवारांकडे राहिले तर काही जण अजित पवारांसोबत निघून गेले. आता हे सगळे एकत्र येणार आहेत, पण या दरम्यानच्या काळात बरचसं पाणी वाहून गेलेलं आहे. जवळपास 2-2.5 वर्षांपूर्वीची गोष्ट, राष्ट्रवादीत सारं काही आलबेल सुरू होतं, पण 2 जुलै 2023 ही तारीख उजाडली आणि त्याच दिवशी राष्ट्रवादीत फूट पडली आणि अजित पवार महायुतीत सामील झाले आणि त्यांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. आता त्यानंतर सर्वात जास्त मरण कुणाचं झालं असेल तर ते कार्यकर्त्यांचं. दादांकडे जायचं का साहेबांकडे राहायचं? कारण की आतापर्यंत अशी वेळ कधी कार्यकर्त्यांवर आलीच नव्हती.
मग एखादा गरीब बिचारा पवार कुटुंबावर प्रेम करणारा कार्यकर्ता आजही कुठेतरी म्हणत असतो, साहेब आमच्या हृदयात आहेत तर दादा आमच्या मनात आहेत. आता या सगळ्या दरम्यान खरं तर पिसला जातोय तो कार्यकर्ता, कारण की त्याला नेमकं काय हवंय याचा विचार नेते मंडळी कधीच करताना दिसत नाहीत. आपल्याला वाटलं वेगळे व्हा, वेगळं व्हायचं, आपल्याला वाटलं एक व्हा, एक व्हायचं. या सगळ्या पक्षफुटी दरम्यान काका पुतण्या वेगळे झाले, पण जीवाभावाचे कार्यकर्ते मात्र वेगळे पडले आणि यामुळं एक वेगळी दरी दोन पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली. अगदी सुरुवातीला एकाच पक्षीय कार्यालयात दादा आणि काकांचा पुतण्या, दादा आणि काकांचा फोटो एकाच पक्षीय कार्यालयात दिसायचा. आता मात्र एकच फोटो ज्याच्या त्याच्या नेत्याच्या कार्यालयात असतो. पण हे सगळं अधूनमधून चालू असतानाच कुठेतरी मध्येच टूम यायची, काका पुतण्या एकत्र येणार, काका पुतण्या एकत्र येणार. पण या दरम्यान लोकसभा झाल्या, विधानसभा पण होऊन गेल्या. लोकसभा देखील दोन्ही पक्ष वेगळे लढले, विधानसभा देखील दोन्ही पक्ष वेगळे लढले. आता लोकसभेच्या वेळी काकांनी आपली ताकद दाखवली तेव्हा अजितदादांचे कार्यकर्ते म्हणाले असू दे, साहेब आपलेच आहेत. विधानसभेच्या वेळी पुतण्यानं म्हणजे अजितदादांनी आपली ताकद दाखवली तेव्हा साहेबांचे कार्यकर्ते म्हणाले असू दे, दादा आपलेच आहेत. पण हे आपलंच आहे आपलंच आहे करत नेमकं कोण कुणाचं आपलं आणि परकं हा प्रश्न कार्यकर्त्यांसमोर उभा राहिला आहे. खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये आता जर पाहिलं तर मुळातच आपल्याला आठवत असेल की जेव्हा हे दोन्ही पक्ष एकसंध होते तेव्हा आपल्या बहिणीला म्हणजे सुप्रिया सुळे यांना खासदार म्हणून निवडून आणण्यासाठी दादांनी 15 वर्ष खर्च पाडली. 3 वेळा खासदार ज्यावेळी त्या निवडून आल्या त्यावेळी दादांनीच त्या ठिकाणी प्रचार प्रसारात भाग घेतला होता. पण 2024ला मात्र आपल्या बहिणीला पाडण्यासाठी दादांनी आपली पत्नी सुनेत्रा पवार यांनाच तिच्या विरोधात उभं केलं. इतकंच नव्हे तर ज्या पुतण्याला दादांनी आपल्या अंगाखांद्यावर खेळवलं त्याच पुतण्याला म्हणजेच युगेंद्र पवारांना दादांनी बारामतीच्या राजकीय मैदानात विधानसभेला लोळवलं. आता इतकंच नव्हे तर त्याच युगेंद्र पवारांचा काल विवाह होता, पण लग्नाला जायचं सोडून आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं असं म्हणत दादा दौंडमध्ये सभा आणत बसले.
आता एवढं सगळं घडत असताना अचानक एक बातमी येते की sharad pawar साहेबांच्या वाढदिवशी हे दोन्ही पक्ष एकत्र येणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही अधिकृत घोषणा होणार आहे. पण आता यामध्ये खरं मरण कोणाचं होत आहे? यामध्ये खरं मरण होत आहे ते कार्यकर्त्यांचं. कारण की कार्यकर्त्यांनी नेमकी काय भूमिका घ्यायची? साहेबांकडचे कार्यकर्ते आणि दादांकडचे कार्यकर्ते हे दोन्ही मुळात एकच होते, पण आता पक्ष फुटल्यानं दोन्ही वेगवेगळे झाले. आता पुन्हा एकत्र यायचंय. म्हणजे होतंय कसं, या नेत्यांच्या मनावर नेत्यांनी ठरवायचंय, तेही राजकारणाचं वारं पाहून. कुणाला तरी खाली काढण्यासाठी आपण एकत्र यायचं आणि मग पुन्हा वेगळं व्हायचं. म्हणजे झालं कसं, थोडक्यात एखादा कार्यकर्ता उद्या म्हणायला देखील म्हणजे कमी पडणार नाही. उद्या तो असं म्हणूही शकतो की काका पुतण्यांनो एक काय ते ठरवा, आज एक व्हाल आणि उद्या म्हणाल आधे इधर जाओ आधे उधर जाओ. म्हणजे नेमकं करायचं काय? कार्यकर्ता संभ्रमावस्थेत आहे. पुण्याचे माजी महापौर प्रशांत जगताप, जे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष आहेत, त्यांनी सुद्धा या चर्चेवर आपली प्रतिक्रिया दिली आहे. ते जर म्हणाले की असं जर काही होणार असेल तर मी काही काळ राजकारणापासून स्वतःला दूर ठेवेन. म्हणजे जो सच्चा कार्यकर्ता असतो, जो निस्सीम काम करण्यासाठी त्या पक्षासाठी धडपड करत असतो, त्या कार्यकर्त्याची ससेहोलपट कशी होते हे प्रशांत जगताप यांच्यावरून पाहायला मिळतंय. आता प्रश्न पुन्हा एक उपस्थित होतो, समजा या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर महायुतीतल्या इतर दोन घटक पक्षांना म्हणजे भाजप आणि एकनाथ शिंदेची शिवसेना यांना ते आवडणार आहे का? तसंच महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन पक्षांना ते आवडणार आहे का? पुन्हा या सगळ्यांमध्ये खरं तर sharad pawar साहेबांची नेमकी भूमिका काय ते अजून समोर आलेलं नाहीये. फक्त एक चर्चा चर्वण चालू आहे, याच्यापेक्षा वेगळं काही नाही. आणि जेव्हा पक्ष फुटला तेव्हा अजितदादा पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष झाले, पक्षाचं नावही त्यांना मिळालं राष्ट्रवादी काँग्रेस, पक्षचिन्ह देखील मिळालं घड्याळ. पण आता जर स्थानिक स्वराज्य संस्थांना हे दोन्ही पक्ष एकत्र आले तर मग चिन्हाचं काय करायचं? निवडणूक कोणत्या चिन्हावर लढायची? तुतारीवर की घड्याळावर? तुतारीत घड्याळ ठेवायचं का तुतारीला घड्याळ बांधून ठेवायचं? नेमकं करायचं काय? हाही प्रश्न एक समोर आहेच. आणि या जोडीला आणखी एक महत्वाचा मुद्दा तो हा की मुळातच येत्या 12 तारखेला जसं म्हटलंय याचा अर्थ 12 डिसेंबर, आता एक 11 एक दिवस शिल्लक आहेत. यामध्ये नगरपालिका नगर परिषदांचा निकाल देखील लागून मोकळा होत आहे. जिल्हा परिषदांची पंचायत समित्यांची धामधूम सुरू होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर जर हे दोन्ही पक्ष एकत्र आले तर जे कार्यकर्ते ज्या पक्षाकडून लढवण्यासाठी आत्तापर्यंत तयारीत होते त्यांचं काय, त्यांचं तिकीट वाटप कसं केलं जाणार, पुन्हा त्यांचे प्रतिस्पर्धी त्यांच्यासोबत एकत्र येणार, या सगळ्या गोष्टींच्या अडचणी आहेत. आणि या अडचणी सोडवता सोडवता कार्यकर्त्यांनाच त्रास होणार आहे. कारण स्वतःच कार्यकर्ते दबक्या आवाजात म्हणतच असतात, साहेब आमच्या हृदयात, दादा आमच्या मनात. त्यामुळं कुणाला तरी नामोहरम करण्यासाठी काका आणि पुतण्यानं, साहेब आणि दादांनी एकत्र येऊन कुणाच्या तरी 12 वाजवता वाजवता आपल्याच कार्यकर्त्यांचे 12 वाजवू नये म्हणजे झालं, एवढंच मला म्हणायचं आहे. कारण काका पुतण्या एकी होण्याची वार्ता पिसला जातोय तो बिचारा कार्यकर्ता. पाहत रहा PCMC news.